सुजय झोपेतून अर्धवट जागा झाला होता. त्या रात्री त्याने पहिल्यांदाच धन्वीला झोपेत बोलताना ऐकलं. नेहमीपर्यंत ती फक्त त्याचं नाव उच्चारायची, पण त्या रात्री तिच्या तोंडून वेगळे शब्द उमटले. आदित्य, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मी तुझ्या वाचून मरून जाईन. प्लीज माझ्याजवळ राहा. सुजय थक्क झाला. त्याच्या डोळ्यांसमोर धन्वीच्या चेहऱ्यावर बेचैनी स्पष्ट दिसत होती. थंडीचा मौसम असूनही तिच्या अंगावर घामाच्या धारांचा ओलावा होता. सुजयने तिला हलकेच उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा धन्वीने त्याचा हात धरून आपल्या गालावर ठेवला. ती पुटपुटली, देवासाठी माझ्याजवळ राहा. मला तुझ्या सावलीत घे आदित्य. तुझ्या स्पर्शाने मला जगू दे. सुजयला जाणवलं की धन्वी कोणत्या तरी स्वप्नांच्या तंद्रीत त्याच्याशी चिकटून बसली होती. तिच्या बोटांनी अनाहूतपणे त्याच्या कमरेवर फिरत राहिला होता. ही बेफिक्री, ही आसक्ती त्याने कधीच धन्वीच्या भानावर पाहिली नव्हती. नेहमी ती त्याच्याजवळ आल्यावर लाजायची, नजरा चुकवायची, हात झटकून दूर करायची. तो कितीही प्रेम व्यक्त करायचा तरी तिचा संकोच न संपणारा असायचा. पण आज मात्र ती पूर्णपणे बेखुद झाली होती. तिच्या स्वप्नात ती त्याच्याकडे ओढली गेली होती, पण नाव मात्र दुसऱ्याचं घेत होती. आदित्य. सुजयच्या छातीत अस्वस्थतेचा ज्वालामुखी धगधगू लागला. त्याने तिला स्वतःपासून अलग केलं. धन्वी दचकून जागी झाली. एका क्षणात ती सुजयच्या कुशीतून सुटून बाजूला सरकली. सुजयच्या आवाजात वेदना होत्या. काय झालं धन्वी? अजून क्षणापूर्वी तू माझ्याजवळ काही वेगळंच बोलत होतीस. मी काही केलं नव्हतं, उलट तू माझ्याकडे आली होतीस. विचित्र गोष्ट आहे. शुद्धीत तू मला दूर सारतेस आणि झोपेत मात्र तसंच करतेस जे मला शुद्धीत तुला करावंसं वाटतं. पण तू दुसऱ्या कुणाच्या नावाने. धन्वी घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. ती हळू आवाजात म्हणाली, सुजय, तू काय बोलतो आहेस? मला काहीच कळत नाहीये. मी असं काय केलं झोपेत? सुजय तिच्या जवळ जाऊन म्हणाला, मी सांगू का तुला काय केलं होतंस? तू मला घट्ट मिठी मारली होतीस, माझ्याशी चिकटून बसली होतीस, पण नाव मात्र कोणाचं घेत होतीस? आदित्य. धन्वीच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती थरथरत म्हणाली, कोण आदित्य? माझ्या आयुष्यात कधी असं नावच आलं नाही. आजवर मी तो नाव ऐकलंच नाही सुजय. मला का दोष देतो आहेस? ती उभी राहून बसली. तिच्या डोळ्यात बेबसी होती, पण सुजयच्या हृदयात मात्र आगीचे ज्वार उसळत होते. सुजयच्या आयुष्याचा तो काळ खूप कठीण होता. स्वतःच्या पत्नीच्या तोंडून झोपेत सुद्धा कोणत्या तरी अनोळखी पुरुषाचं नाव ऐकणं त्याच्यासाठी किती असह्य होतं हे कदाचित एखाद्या पतीलाच समजू शकेल. त्याने स्वतःला खूप आवरलं, पण जखम खोलवर होती. सुजय उठून बसला. त्याच्या नजरेसमोर धन्वीचे लांब सडक विस्कटलेले केस आणि तिचं मनमोहक रूप होतं. ते रूप ज्याचा एकमेव हक्कदार तोच होता. पण तिच्या ओठांवर कोणाचं तरी आदित्य नाव ऐकणं त्याच्यासाठी छिन्नविछिन्न करणारी वेदना होती. सुजय म्हणाला, धन्वी बघ, एकदाच असं घडलं असतं तर मी योगायोग समजलो असतो. पण लग्नानंतर रोज तू झोपेत हेच नाव घेतेस. रोज त्याचं नाव घेऊन प्रेमाच्या गोष्टी करतेस. तुझ्या चेहऱ्यावरची ती तडफड, तो जिव्हाळा मला माझ्यासाठी पाहायचा आहे. जर तुझ्या आयुष्यात खरंच कोणी होतं तर मला स्पष्ट सांग. मी मानसिकदृष्ट्या खूप त्रासात आहे. धन्वी बेचैन होऊन म्हणाली, तुम्ही कसल्या गोष्टी करताय? असं का बोलताय? कृपया मला अशा गोष्टींचा आरोप करू नका. माझ्या आयुष्यात कोणी नाही. तुम्हीच माझ्या आयुष्यातले पहिले आणि शेवटचे पुरुष आहात. तुमच्या आधी मी कधी कोणाकडे पाहिलं नाही, ना कुणी माझ्याकडे पाहिलं. तुम्हाला माहिती आहे मी कशा वातावरणातून आले आहे. तुमचे वडील मला पाहायला आले होते, पण मी ड्रॉइंग रूममध्येही गेले नव्हते. तुमची आई माझ्याकडे माझ्या खोलीत आली होती, प्रश्न विचारले होते. मी तुमच्या वडिलांसमोरही कधी बसले नाही, कधी तुमच्या भावाशी बोलले नाही. मग तुम्ही रोज का मला कोणत्या तरी अनोळखी नावाने दोष देता? शंकेने का बघता? सुजयने ठाम आवाजात उत्तर दिलं. धन्वी, मी तुझ्यावर शंका का घेईन? मी तुला मनापासून प्रेम करतो. तू माझी पत्नी आहेस. तुला लग्नाच्या रात्री पाहून मी स्वतःला भाग्यवान समजलो होतो. मी का तुला खोटं बोलेन? धन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, मला काय माहीत तुम्ही का खोटं बोलताय? तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे की मी वाईट मुलगी आहे? सुजयने मान हलवत सांगितलं, नाही, मला तुला अजिबात वाईट म्हणायचं नाही. पण माझी वेदना तुला कळते का? तू मला कधी स्वतःहून सांगितलं आहेस का, सुजय, मी तुझ्यावर प्रेम करते? कधी स्वतःहून मला सांगितलं का की तुझ्या सहवासात मला आनंद मिळतो? कधी तू माझ्या प्रेमाला तशीच प्रतिक्रिया दिलीस का जशी मी तुझ्याकडून अपेक्षा करतो? ठीक आहे, मला समजतं, लग्नाच्या सुरुवातीचे दिवस आहेत.
तुझ्यात संकोच आहे, लाज आहे, ते मान्य आहे. पण रात्री झोपेत तुझी बेफिक्री दाखवतेस ती माझ्यासाठी आहे का? नाही. तू माझ्याशी चिकटतेस, पण नाव घेतेस दुसऱ्याचं, त्या आदित्यचं. 10 दिवस झाले आपल्या लग्नाला. या 10 दिवसात मी नेहमी तुझ्याजवळ आलो, पण तू कधी आली नाहीस. माझ्याजवळ राहून तू नेहमी घाबरलीस. तू स्वतःहून कधी माझ्या शेजारी झोपली नाहीस, कधी प्रेमाचे शब्द बोलले नाहीस. पण झोपेत मात्र तू माझ्या मिठीत येतेस, स्वतःहून बेसूद होतेस आणि दुसऱ्यांचं नाव घेतेस. विचार कर, त्या क्षणी माझी काय अवस्था होत असेल. धन्वीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती थरथरत म्हणाली, देवासाठी मला अशा घाणेरड्या आरोपांनी त्रास देऊ नका. मी कितीदा सांगितलंय मला कोणत्याही आदित्यची माहिती नाही. सुजय शांत पण जखमी स्वरात म्हणाला, धन्वी, दोन गोष्टी असू शकतात.
किंवा तुला खरंच काही माहिती नाही, किंवा तू माझ्यापासून फार मोठं खोटं लपवत आहेस. सुजयच्या मनात रागाचा ज्वालामुखी धगधगत होता. त्याने तावादावाने धन्वीकडे पाहत सांगितलं, जर हे सगळं खोटं निघालं आणि खरंच तुझ्या आयुष्यात आधीपासून कोणी आदित्य नावाचा पुरुष असेल तर लक्षात ठेव, मी त्या माणसाला जिवंत ठेवणार नाही आणि तुलाही नाही. मला काही फरक पडणार नाही कायदा मला काय शिक्षा करतो, फाशी देतो किंवा जन्मठेप, पण मी तुला माझ्या हाताने संपवीन. माझ्या पत्नीच्या तोंडून मी दुसऱ्या पुरुषाचं नाव सहन करणार नाही. धन्वीचा रंग उडाला. ती भेदरलेल्या नजरेने सुजयकडे पाहू लागली. सुजय म्हणाला, ऐकलंस ना? आजपासून झोपेत सुद्धा जर तू एखाद्या अनोळखी माणसाचं नाव घेतलंस तर माझ्या इतकं वाईट कोणीही नसेल. हे बोलून तो उशीवर दुसऱ्या बाजूला वळून झोपायचा प्रयत्न करू लागला. पण थोड्याच वेळात त्याच्या कानावर धन्वीच्या हुंदक्यांचा आवाज येऊ लागला. सुजयच्या छातीत जखम आणखी खोल झाली. त्याने वळून पाहिलं तर ती गुडघे घट्ट धरून हाताने चेहरा झाकून रडत होती. विस्कटलेल्या केसांतून तिचा दुखलेला चेहरा लपवलेला होता. सुजयने विचारलं, आता का रडतेस? धन्वी हुंदके देत म्हणाली, तुम्ही मला धमक्या देत आहात. देवाची शपथ घेऊन सांगते सुजय, मला कुठलाही आदित्य माहिती नाही. हे नाव मी पहिल्यांदाच तुमच्याकडून ऐकलं. तुम्हाला वाटतं मी तुमच्यावर प्रेम करत नाही, पण तसं नाही. जसं तुमच्या आयुष्यात मी पहिली स्त्री आहे, तसंच माझ्या आयुष्यात तुम्ही पहिले पुरुष आहात. तुमच्यासमोर अशा गोष्टी बोलायला मला खूप लाज वाटते. तुम्ही माझ्या संकोचाला वेगळं नाव देत आहात. धन्वीने डोळे वर करून सुजयकडे पाहिलं. तिचे डोळे पाण्याने ओलेचिंब झालेले. हे पाहून सुजयचं हृदयही पिळवटून गेलं. त्याने तिला हलकेच बोलावलं, इकडे ये, माझ्याजवळ ये. अजूनही थोडीशी झिजक होती, पण शेवटी तिने आपलं डोकं त्याच्या बाहुपाशात टेकवलं. सुजयने तिचे केस बाजूला सारले, गालांवरचे अश्रू पुसले. त्याने तिच्या कमरेवर हात फिरवत तिला जवळ घेतलं. ठीक आहे, काही नाही, सगळं ठीक आहे. तो खरंच तिला समजावत होता की स्वतःलाच धीर देत होता त्याला कळेना. पहिल्यांदाच धन्वीने आपला थरथरणारा हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि चेहरा त्याच्या छातीत लपवला. ती म्हणाली, मी तुमच्यावर तितकंच प्रेम करते जितकं तुम्ही माझ्यावर करता. मला कधीही सोडू नका. मी अगदी खरं सांगते आहे. तुमच्याशिवाय मला कोणीच माहीत नाही. सुजयने डोळे मिटून तिला घट्ट कवटाळलं. दोघंही थकून झोपले. सकाळी सुजय उठला तेव्हा धन्वी त्याच्याजवळ नव्हती. ती आरशासमोर बसून केस विंचरत होती. त्याला पाहून ती हसली आणि म्हणाली, तुम्ही काय काश्मीरला फक्त झोपायला आला आहात का? मला फिरवणार नाही का? सुजय उठून बसला आणि हसत म्हणाला, का नाही, आजच फिरायला जाऊ. त्या दिवशी त्याने पूर्ण दिवस धन्वीला काश्मीरची सैर घडवली. हातात हात घेऊन दोघं फिरले, बोलले, पण त्याला जाणवत होतं तिच्या मनात अजूनही कुठेतरी हलकीशी घाबरलेली छाया होती.
तरीही त्या रात्री पहिल्यांदा असं घडलं की झोपेत धन्वीने आदित्यचं नाव घेतलं नाही. ते दोघं काश्मीरमध्ये काही दिवस राहून परतले. सुजयने ठरवलं की आता ही गोष्ट दुर्लक्षित करायची, कारण दिवसा धन्वी त्याच्यासोबत अगदी व्यवस्थित वागत होती. लग्नाला महिना झाला, पण अचानक धन्वीची तब्येत बिघडू लागली. डोके फिरणं, उलट्या होणं सुरू झालं. सुजय स्वतः तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. तपासणी करून डॉक्टर हसत म्हणाले, तुमच्या पत्नीला गोड बातमी आहे, ती आई होणार आहे. हे ऐकून सुजय आनंदाने उजळला. लग्नानंतर लगेचच ही खुशखबर मिळाली होती. त्याची आई तर आनंदाने न्हावून निघाली. धन्वीच्या चेहऱ्यावरही आनंद फुलला. आणि सुजय, ज्याला मुलांवर सुरुवातीपासूनच अपार प्रेम होतं, तो तर आभाळाला हात लावून परतला. सुजय आपल्या भाच्यांवर आणि भाचींवर खूप प्रेम करायचा. त्यामुळे स्वतःच्या होणाऱ्या बाळाच्या आनंदाची त्याला किती आतुरता होती हे तो शब्दात सांगूही शकत नव्हता. त्याच्या शौकाचा हा असा परिणाम झाला होता की न्यूबॉर्न बेबीचे कपडे, खेळणी तो लगेच खरेदी करून आणायचा. एकदा तो खरेदी करून घरी आला आणि सगळी पिशवी धन्वीच्या हातात दिली. तिने ती वस्तू पाहिली आणि थोडीशी लाजली. ती म्हणाली, सुजय, हे तुम्ही आत्ताच का आणलंय? अजून तर 9 महिने बाकी आहेत. सुजय हसून म्हणाला, 9 महिन्यात मी पूर्ण खोली भरून टाकेन. तुला कल्पनाही नाही आहे मला मुलांवर किती प्रेम आहे. मी तर माझ्या भाच्यांसाठी इतकी खरेदी करतो. हे तर आपलं बाळ आहे. तेव्हा धन्वी हसून विचारते, तुम्हाला काय जास्त हवंय, मुलगा की मुलगी? सुजयने हसतच उत्तर दिलं, दोन्ही. किती छान होईल जर आपल्याला जुडी बाळं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. हे ऐकून धन्वीला लाज वाटली. तिने कुशनने आपला चेहरा झाकला आणि म्हणाली, तुम्ही फार बेशरम आहात. सुजयने कुशन तिच्या चेहऱ्यावरून हटवलं आणि हळू आवाजात म्हणाला, तुला कल्पना नाहीये, मला तुझ्यावर आधीपेक्षा जास्त प्रेम येऊ लागलंय. तू खूप सुंदर आहेस. त्या काळात तो एक गोष्ट दुर्लक्षित करत होता. रात्री झोपेत धन्वी काहीतरी बोलायची, कधी कधी एखादं नाव घेत असायची. सुजय त्याकडे लक्ष देत नसे. एक सकाळी तो उठला. त्याला धन्वीला लेडी डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. धन्वीच्या प्रेग्नन्सीला 2 महिने झाले होते, पण त्या दिवशी ती सतत उलट्या करून खूपच थकली होती. तिने आपली फाईल सुजयच्या हातात दिली आणि म्हणाली, सुजय, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊनही दाखवा. मला अजिबात हिंमत नाही आहे. औषधं बदलून घ्या. सुजयने मान डोलावली. ठीक आहे, ऑफिसला जाण्यापूर्वी सगळं करून येतो. तू आराम कर.
तो डॉक्टरांकडे गेला. तिथे बसून फाईल डॉक्टरांना दिली. डॉक्टर म्हणाल्या, तुमची वाईफ का आली नाही? सुजय म्हणाला, तिला खूप उलट्या होत आहेत. ती म्हणते तुम्ही दिलेल्या औषधांनी काही फरक पडत नाही. डॉक्टर म्हणाल्या, ठीक आहे, मी औषध बदलते. त्या आपल्या बोटांवर हिशोब करू लागल्या आणि म्हणाल्या, 9 आठवडे झालेत प्रेग्नन्सीला, म्हणजे 3 महिन्यांपेक्षा जास्त. हे ऐकून सुजय चकित झाला. तो म्हणाला, तुम्ही काय म्हणताय? 3 महिने? डॉक्टर शांतपणे म्हणाल्या, होय, बरोबर आहे. हे ऐकून सुजयच्या डोक्यावर आकाश कोसळलं, कारण त्याचा आणि धन्वीचा विवाह झाल्याला फक्त 2 महिने झाले होते. कदाचित 2 महिन्यांवर एक आठवडा जास्त. मग प्रेग्नन्सी 3 महिने कशी काय होऊ शकते? डॉक्टरांनी औषधं लिहून दिली आणि म्हणाल्या, ही देऊन टाका, फरक पडेल. पण सुजयच्या डोक्यात गोंधळच सुरू झाला. हे कसं शक्य आहे? असं होऊच शकत नाही. जणू त्याच्या मेंदूत वीज कडाडून गेली. एकाच नावाने त्याचा विचार भरकटू लागला. आदित्य. इतका मोठा धोका, इतकं मोठं खोटं. कोणत्या मुलीशी त्याने लग्न केलं होतं? जी जगासमोर साध्वी, पारंपरिक, संस्कारी वाटत होती, ती खरी कोण निघाली? कोणाचं मूल तिच्या गर्भात होतं जे ती सुजयच्या नावावर लावून वैध करायला पाहत होती? सुजयच्या मनात एक वादळ उसळलं होतं. त्याने आपल्या प्रत्येक भावना, प्रत्येक नजरेचं पावित्र्य फक्त आपल्या बायकोसाठी जपून ठेवलं होतं. त्याला नेहमी ऐकून होतं की जशा पवित्र स्त्रिया असतात तसाच पवित्र पुरुष त्यांना लाभतो आणि पवित्र पुरुषांसाठीच पवित्र स्त्रिया असतात. म्हणूनच त्याने आपली प्रत्येक गोष्ट, नजरा, मन, वासनांवरचा ताबा सगळं फक्त पत्नीसाठी जपून ठेवलं होतं. त्याला वाटलं होतं की बायको त्याच्या या त्यागाची खरी हकदार असेल. म्हणून त्याने धन्वीवर मनापासून तुटून प्रेम केलं होतं. तिला मान दिला होता. आपल्या जीवनात तिला सर्वश्रेष्ठ स्थान दिलं होतं. पण आज त्याच्या नशिबाने त्याला कळवट सत्य दाखवलं होतं. धन्वी, अशी बाई जिला तो आपल्या जीवनाचा सगळ्यात पवित्र भाग मानत होता, ती त्याला इतक्या मोठ्या फसवणुकीत गुरफटलेली दिसत होती. सुजयच्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला. त्याला वाटलं त्याचं हृदय फाटून जाईल, मेंदूच्या नसांमध्ये ताण फुटून जाईल. तो ऑफिसला जाऊच शकला नाही. थेट घरी आला. खोलीत गेला तर धन्वी पलंगावर पडून झोपलेली दिसली. तिचा हात पोटावर ठेवलेला होता, जिथं कदाचित कोणाचं तरी पाप वाढत होतं, पण नाव सुजयचं लागत होतं. सुजयच्या मनात हजारो प्रश्न उसळले, पण तो तिला उठवूनही विचारायलाही धजावला नाही. तो हळूहळू चालत समोरच्या सोफ्यावर येऊन बसला. डोकं हातात धरून तो विचारात बुडून गेला. त्याला आता सारं काही समजायला लागलं. गेल्या 3 महिन्यांपासून ती त्याच्यापासून का दूर राहते, का त्याला जवळ घेत नाही, का तिच्या वागण्यात संकोच आणि अंतर आहे, हे सगळं काही उगाच नव्हतं. ती नाव घेत असे, आदित्यचं नाव. आणि आता सुजयला खात्री पटली की तिच्या आयुष्यात नक्की कोणीतरी आदित्य होता. त्याच्यासोबत तिने क्षण घालवले होते. त्याच्यावरती प्रेम करत होती, म्हणूनच ती आज त्याची आठवण काढायची. पण मग लग्न सुजयशी का केलं? हा प्रश्न त्याला आतून पोखरून टाकत होता. त्याच्या कानात एक मंत्र गुजू लागला.
शुद्ध आत्म्यासाठी शुद्ध आत्माच मिळतो, अपवित्रांसाठी अपवित्रच. त्याला आठवलेले हे धर्मग्रंथातील शब्द त्याला आता बाणासारखे टोचत होते. डोळ्यांतून अश्रू टपकू लागले. एक पुरुष असूनही आपल्या अश्रूंवरचा ताबा तो हरवून बसला. सुजयला असं वाटू लागलं की आजवर जे काही त्याने आयुष्यात केलं ते सगळं व्यर्थ गेलं. त्याने इतक्या शिस्तीने स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवला, नजरेत पवित्रता जपली, कुठल्याही स्त्रीकडे चुकीच्या नजरेने पाहिलं नाही, कुणाला कधी हातही लावला नाही. तरी त्याला अशी बायको मिळाली जी त्याच्या विश्वासाला तडा देणारी ठरली. त्याला वाटलं होतं, मी जसा आहे तशीच मला पत्नी मिळेल, जिला कोणीही चुकीच्या नजरेने पाहिलं नसेल, जी पूर्णपणे पवित्र असेल. आणि त्याने स्वतःला त्यासाठी जपलं होतं. पण प्रत्यक्षात त्याला धन्वी मिळाली, जी त्याच्या अपेक्षांच्या विरुद्ध निघाली. तो घराबाहेर पडला. ऑफिसलाही गेला नाही. थेट समुद्रकाठावर गेला. तिथं बसून लाटांकडे पाहत राहिला. त्याला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक लाट, प्रत्येक श्वासाची चीड येऊ लागली. सुजयच्या मनात आता ज्वाला धगधगत होती. त्याला त्या प्रत्येक क्षणाचा तिटकारा येऊ लागला होता जो त्याने धन्वीसोबत घालवला होता. स्वतःवरच त्याला राग येत होता की इतकी वर्ष त्याने स्वतःला पापापासून का जपून ठेवलं, जेव्हा त्याच्या नशिबात अशी चारित्र्यहीन बाई लिहिलेली होती. तो ठरवून बसला, आता मीही सगळं करीन. जसं तिने केलं तसंच मीही करीन. मी पुरुष असून स्वतःवर इतका संयम ठेवावं आणि मला मिळाली तरी अशीच बाई? नाही, आता मीही पाप करीन. मीही कोणत्या मुलीशी तसाच संबंध ठेवीन. त्या रात्री सुजय थेट क्लबमध्ये पोचला. आजवर कधी दारूला हात लावला नव्हता, पण आज समोर ठेवलेल्या बाटल्या पाहून त्याचे पाय स्वतःच थांबले. त्याने दारू मागवली. समोर उभी असलेल्या मुलीने अनेक नावं सांगितली. त्याने फक्त एवढंच म्हटलं, जास्त नशा देणारी दे. पहिला घोट घेताच त्याला कडवटपणा असह्य झाला. जणू दारू बाहेर फेकून द्यावीशी वाटली, पण तरी तो प्यायलाच लागला. दुसरा, तिसरा असे कित्येक छोटे पेग त्याने संपवले, पण त्याच्या डोक्यावर नशा चढतच नव्हती. त्याने एखाद्या मुलीला जवळ ओढायचा प्रयत्न केला, पण नजरेसमोर पुन्हा पुन्हा धन्वीच दिसत होती. तो ओरडून संपूर्ण जगालाच आग लावून द्यावी असं त्याला वाटत होतं. शेवटी क्लबवाल्यांनी त्याला बाहेर फेकून दिलं. तो फुटपाथवर बसून डोकं धरून रडत राहिला. आपलं नशीब शापत राहिला. ना ती त्याच्या मनातून निघत होती, नाही यातना संपत होती. नशेतच तो घरी पोहोचला. रात्रीचे 3 वाजले होते. सगळे झोपलेले. तो दारूच्या नशेत डगमगत खोलीत आला तेव्हा धन्वी जागी होती. त्याला पाहून तिने कठोर आवाजात म्हटलं, सावध राहा, खबरदार जर माझ्यावर असा घाणेरडा आरोप केलात तर. सुजयच्या डोळ्यात रक्त उगरलं. तो गुरगुरला, ओ, तू माझ्यावर ओरडतेस? त्याच्या आवाजातलं रौद्र रूप ऐकून धन्वीचं रक्त घोटलं. तो पुढे झाला. हात तिच्या पोटावर ठेवला आणि गरजला, सांग मला, हा कोणाचा आहे? हे कोणाचं पाप आहे जो तू आपल्या गर्भात वाढवते आहेस? त्याच आदित्यचं ना, ज्याचं नाव घेऊन तू जिवंत असतेस, ज्याच्या वाचून तुला जगणं अशक्य वाटतं, त्याचाच ना हा मुलगा? धन्वी थरथरत त्याच्याकडे पाहत राहिली. सुजय पुन्हा ओरडला, मूर्ख समजलंस का मला? दुसऱ्याचं प्रेम आपल्या नावावर करून गर्भात वाढवशील, दुसऱ्यासोबत रात्री घालून मग माझ्याकडे येशील? इतक्यात धन्वीच्या हातून एक जोरदार थप्पड सुजयच्या गालावर बसली. काही क्षण तो स्तब्ध झाला, पण त्याचा नशा तोडणारा तो झणझणीत फटका ठरला. धन्वी फुटून फुटून रडू लागली. तुम्ही माझ्यावर असा आरोप कसा करू शकता? सांगा मला, काय तुम्ही माझ्यासोबत वेळ घालवला नाही? काही संबंध ठेवले नाहीत? जर ठेवलेच नसते तर मग हा आरोप लावता आला असता तुम्हाला. सुजय संतापला. त्याने कपाटातून तिची फाईल काढली आणि जोरात तिच्या चेहऱ्यावर फेकली. फाईल जमिनीवर पडली. तो ओरडला, वाच ही. आपल्या लग्नाला अजून 2 महिने झाले आहेत आणि तू 3 महिन्यांची गरोदर आहेस. सांग आता, माझं मूल असतं तर 3 महिन्यांचं कसं असतं? ही अल्ट्रासाऊंडचे रिपोर्ट्स बघ. तू 3 महिन्यांची गरोदर आहेस. बोल, कोण आहे तो आदित्य? धन्वीचा चेहरा फळकट झाला. ती थरथरत म्हणाली, नाही, हे खरं नाही होऊ शकत. सुजय तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, समोर रिपोर्ट आहे, वाचता येतोय ना तुला? धन्वीने रिपोर्ट वाचली आणि संतापाने फेकून दिली. तरीही ती धीटपणे म्हणाली, माझा कुणाशी असा काही संबंध नाही. मी कुणाला ओळखतही नाही. हा मुलगा तुमचाच आहे. तुम्हाला विश्वास नाही? त्याच्या जन्मानंतर DNA करून पहा, माझं सत्य तुम्हाला समजेल. पण सुजयच्या मनात शंकेचे विष खोलवर शिरलं होतं. त्याला वाटत होतं ती मला जवळ का येऊ देत नव्हती, कारण ती दुसऱ्याच्या सोबत रात्री घालवून आली होती. सुजयच्या मनात प्रचंड वेदना उसळल्या होत्या. त्याला असं वाटत होतं की त्याची जवळीक धन्वीला ते समाधान देऊ शकली नाही जो कुण्या दुसऱ्याने दिला होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि धन्वीही हुंदके देत रडत होती. सुजयने अचानक तिचे हात आपल्या हातांतून झटकून घेतले आणि कठोर आवाजात म्हणाला, चल धन्वी, आपलं सामान आवर, या घरातून निघून जा. हे ऐकताच धन्वी घाबरून थरथर कापू लागली. ती विनवणी करू लागली, नको सुजय, देवाची शपथ घेऊन सांगते, असं काही करू नकोस. मी तुला सगळं खरं सांगते. पण सुजयला तिचं ऐकायचं नव्हतं. तो ओरडून म्हणाला, मला काही ऐकायचं नाही, एक शब्दही नाही. तो डगमगत अलमारीकडे गेला. वर ठेवलेली तिची बॅग खाली काढली आणि बेडवर फेकून दिली. धन्वी घाबरून म्हणाली, हे काय करताय तुम्ही? मी कुठेही जाणार नाही. माझं ऐका. सुजयचा आवाज अधिक कठोर झाला. जर तुला नको असेल की मी रागाच्या भरात काहीतरी भयंकर पाऊल उचलावं तर गप्प बस. आता मला काहीही ऐकायचं नाही. तो तिचे कपडे अलमारीतून काढून बॅगेत टाकू लागला. धन्वी रडत रडत त्याच्या पायाशी येऊन पडली. तिने त्याचे पाय पकडले आणि विनवणी केली, देवासाठी माझं ऐकून घे. मी काही चुकीचं केलं नाही सुजय. मला अशी यातना देऊ नकोस. सुजयने तिला पायाने जोरात ढकललं. ती दूर जाऊन पडली. ठोकर कदाचित तिच्या पोटात लागली होती. ती कराहली. पोट हाताने धरून बसली आणि बिलकून रडू लागली. सुजयने तिची बॅग बंद केली आणि तिला खेचत दरवाजाकडे घेऊन गेला.
तिच्या रडण्याचा आवाज संपूर्ण हॉलमध्ये घुमला. त्याच्या आईवडिलांच्या खोलीचे दार उघडलं. आई धावत आली. चेहऱ्यावर आश्चर्य आणि काळजी. वडीलही उठून आले. ते थक्क होऊन म्हणाले, सुजय, हे काय करतो आहेस? रात्रीच्या या वेळेला का मुलीला घराबाहेर काढतो आहेस? तुला कळतंय का तिची अवस्था कशी आहे? सुजयचा राग आवरला जात नव्हता. तो म्हणाला, अवस्था? आई, ही कुणा दुसऱ्याचं पाप पोटात घेऊन आली आहे. हे माझं नाही. हे ऐकताच त्याच्या आईने जोरात सुजयच्या गालावर चापट मारली आणि म्हणाली, काय वेड्यासारखं बोलतोयस? सुजय संतापून ओरडला, मी खरं बोलतोय. ही कुणा दुसऱ्याचं लेकरू घेऊन आली आहे. तुम्ही म्हणायचे ही फारच सती सावित्री आहे, पण ही तर ढोंगी आहे. तुम्हाला कल्पना नाही किती मोठा धोका दिलाय तिने. तुम्हाला माहीत आहे का, माझ्याशी लग्न करण्याआधीच ही गर्भवती होती. हे ऐकून त्याची आई डोळे विस्फारून बघू लागली. धन्वी रडत रडत विनवू लागली, नाही आई, मी खरं सांगते. माझा कुणाशी काही संबंध नव्हता. सुजय गुरगुरला, खोटं बोलतेस. आत्ताच माझ्यासमोर म्हणत होतीस मी तुला खरं सांगते. पण मला काही ऐकायचं नाही. मी तुला घटस्फोट देईन. हे ऐकून धन्वी वेडीवाकडी होऊन रडू लागली. आई अस्वस्थ होऊन बसली, पण सुजय तिला घराबाहेर ढकलत होता. त्याची आई डोकं धरून खाली बसली. सुजय तुटलेल्या आवाजात म्हणाला, डॉक्टरने सांगितलंय ही 3 महिन्यांची गर्भवती आहे. वडील ठामपणे म्हणाले, मी मानणार नाही. मी कधीही त्या मुलीला असं पाहिलेलं नाही. ती सुसंस्कारित घराण्यातली आहे. तिचे वडील फारच सुसंस्कृत माणूस आहेत. सुजय रागाने उत्तरला, असू देत ते कितीही सुसंस्कृत, पण ही नाही. तुम्हाला माहीत नाही, लग्न झाल्यापासून सुजयच्या आयुष्याचा तो काळ फारच अस्थिर होता. त्याला लक्षात येऊ लागलं होतं की धन्वीच्या तोंडून वारंवार एका अनोळखी पुरुषाचं नाव निघतंय. झोपेत देखील ती त्याचं नाव घेऊन काहीतरी बडबड करत असे. घाणेरड्या असभ्य गोष्टी बोलत असे. सुरुवातीला सुजयने हे सगळं नजरेआड करण्याचा खूप प्रयत्न केला, पण अखेर त्याच्या सहनशीलतेचा अंत झाला. तो स्वतःशी म्हणाला, मी दुसऱ्याच्या पापाला का वाढवू? मी का दुसऱ्याच्या लेकराला माझं समजून वाढवू? एवढा मोठा मूर्ख नाही मी की अशी बाई ज्याचं मन दुसऱ्या माणसात अडकलंय तिच्यासोबत आयुष्य काढू. त्याचे डोळे पाणावले. तो जोराने रडू लागला. हे पाहून त्याची आई फारच घाबरली आणि त्याची बिघडती मानसिक अवस्था तिला अस्वस्थ करू लागली. त्याचे वडील मात्र शांतपणे घरातून बाहेर पडले. ते म्हणाले, मी त्या मुलीला तिच्या घरी सोडून येतो. सुजयला काहीच उमजेनासं झालं होतं. मन गुंग झालं होतं. कदाचित त्याचे वडीलच अखेरीस धन्वीला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडून आले असतील. तर यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आपल्या या कथेचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.